जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणात गेल्या अनेक दिवसापासून जे काही इन्कमिंग आणि आउटगोईंग शिंदे गटात झालं आहे, आता तेच बुमरँग एकनाथ शिंदे यांच्या अनेक नेत्यांच्या या संघटनेत झालं आहे. अनेक दिवसापासून उद्धव ठाकरेंना सोडून अनेकजण माजी नगरसेवक, पदाधिकारी तसेच शाखाप्रमुख, माजी शाखाप्रमुख गेले, परंतु आता दिवस फिरले आणि एकनाथ शिंदे गटाला अनेक ठिकाणी धक्के बसताना दिसत आहेत. मुंबई ही ठाकरेंचीच आहे आणि ठाकरेंचीच राहणार असं सगळीकडे वलय निर्माण करण्यात दोन्ही ठाकरे बंधू यशस्वी तर झाले. आता एकनाथ शिंदे यांच्या गटाचे, भाजपाचे अनेक नेते हे ठाकरेंच्या संपर्कात आहेत. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र झाले तर मुंबईत ठाकरेंशिवाय पर्याय नाही आणि मुंबईवर भगवाच फडकणार यात काही शंका नाही, असं सगळीकडे चित्र असताना आता एकनाथ शिंदे यांच्या गटाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदे गटाचे युवा नेते हे ठाकरेंच्या संपर्कात असून आज त्यांचा पक्षप्रवेश सोहळा रंगणार आहे. मातोश्रीवर हजारो गाड्यांचा ताफा घेऊन हा युवा नेता उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्या हस्ते शिवबंधन बांधून ओरिजिनल शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही कट्टर उद्धव ठाकरे समर्थक असाल, शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच शिवसैनिक किंवा उद्धव ठाकरे समर्थक असं कमेंटमध्ये नक्की लिहा. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रात सुरुवात करूया. मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र झाल्याचा परिणाम आपण गेल्या 5 तारखेला बघितला. वरळीमध्ये मराठी माणूस एकवटला. कोणत्याही पक्षाचा झेंडा नसताना फक्त ठाकरेंवर प्रेम करणारी मराठी जनता ही वरळीला आली. जर मोर्चा झाला असता तर सर्व देशाने, अख्ख्या जगाने तो मोर्चा बघितला असता आणि स्वातंत्र्य लढ्यानंतरचा सर्वात मोठा मुंबईतला, महाराष्ट्रातला आणि देशातला मोर्चा असा मराठीसाठी झाला असता. परंतु मोर्चा झाला नाही. परंतु जी काही मराठी जल्लोष आणि मराठीसाठीचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. हे आल्यानंतर आजच शिंदे गटाचे युवा नेते आणि युवा सेनेचे नेते असलेले ॲडव्होकेट राहुल मळगे यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसहित मातोश्रीवर पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या आठवड्यात हा पक्षप्रवेश होणार आहे. यामध्ये हजारो कार्यकर्त्यांसहित त्यांच्यासोबतचे अनेक माजी शाखाप्रमुख, शाखाप्रमुख, शिंदे गटाचे अनेक जण पदाधिकारी, युवा सेनेचे तसेच त्यांच्यासोबत भाजपाचे अनेक कार्यकर्ते सुद्धा पक्षप्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती दिलेली आहे. यामध्ये गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे हे बॅकफूटवर आहेत. भाजपाच त्यांना संपवण्याचा विडा उचलत आहे का अशी चर्चा निर्माण झाल्याने आता शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक युवा नेत्यांसहित युवा सेनेचे अनेक महत्त्वाचे नेते असतील किंवा मुख्य पक्षाचे अनेक शाखाप्रमुख, माजी नगरसेवक हे सुद्धा पुढील काही दिवसात पक्षप्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांचं जे पक्ष आणि चिन्ह याची सुद्धा सुनावणी येत्या 1 ते 1.5 महिन्यात होऊन उद्धव ठाकरेंना पुन्हा पक्ष आणि चिन्ह मिळणार. म्हणजेच येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये उद्धव ठाकरेंना मूळचा पक्ष आणि चिन्ह दिल्यानंतर एकनाथ शिंदे हा जो काही गट आहे तो पुन्हा एकदा भाजपामध्ये विलीन होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे अगोदरच आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर मुंबईत तरी ठाकरेंशिवाय पर्याय नाही आणि इतर ठिकाणी इतर पक्षात अनेकजण जाण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे शिंदेंना 2 ते 3 वर्षातच भाजपाने वापरून सोडून दिल्याची चर्चा राजकीय पत्रकार, राजकीय मंडळी करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे यांच्या गटाचं काय होतं आणि अजून कोण कोण सोडून जातं हे बघायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंना असेच झटके मुंबईत अनेक पुढे बसतील का? निवडणुकी अगोदर असे अनेक नेते ठाकरेंच्या शिवसेनेत असेल किंवा मनसेत असेल असे जातील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.